त्याच्यासाठी टिफिन रेडी केला इथे. आणि काल तो जो बॅग आहे टिफिन बॅग, तर ती विसरून आला आहे. आता त्याला इथे फ्लावरची भाजी बनवली आहे, त्यानंतर चपाती आहे आणि काकडीसुद्धा दिली आहे त्याला सॅलडमध्ये. आणि इकडे त्या दिवशी मी सांगितलं होतं त्याचा एक प्रोजेक्ट होता, तो बनवायचा होता, तर तो इकडे बनवला आहे आम्ही. अगदी सिम्पल बनवला आहे, यम्मी टम्मी रेस्टो. एक मेन्यू कार्ड बनवायचं होतं, तर बघा या पद्धतीने बनवलं आहे. आणि त्याला त्या बुकमध्ये चिटकवायचं होतं. आम्ही फाईल घेऊन आलो, त्याला माहीत नव्हतं अगोदर. आणि इथे बघा या पद्धतीने मेन्यू कार्ड आहे, रेट आहेत आणि ही लाईन बघू शकता आणि वाचू शकता स्टॉप करून. तर या पद्धतीने त्याचा एकदम सिम्पल असा आम्ही एक रात्रीच बनवला होता प्रोजेक्ट. आणि इथे त्याचा टिफिन रेडी आहे. वरद भरतोय बॅग इकडे <laughs> आवर. तर वरद काल ना टिफिन बॅग विसरून आलाय आणि मग त्याला नवीन टिफिन दिलाय. हा टिफिन त्याला माझ्या मम्मीने आणला होता, त्याचं नाव वगैरे सुद्धा आहे त्याच्यावरती. आणि टिफिन बॅगच गाडीत विसरून आलाय. कधी तो टिफिन बॅग नाही तो कधी नेत नाही त्याच्यामुळे. आणि ह्या डब्याचं झाकण आण रे बाळा, हे त्याला वेगळी कॅरी बॅग नेतो का? झाकण या डब्याचं. आणि बॉटल भरायला लागेल, थांब चल घे भरून. आणि नॅपकिन धर. का ते बॅग कुठं गाडीत आहे का बसमध्ये, म्हणजे बसमध्ये आहे की स्कूलमध्ये आहे का? बरं ठीक आहे, घे भरून, हे घे ना भरून तुझं. त्याला एक कॅरी बॅग देते. चल हां, बाय बाय. बऱ्यापैकी काम आवरून घेतलंय आणि इकडे बेससुद्धा झाले, मी मगाशी लावून दिले होते. हे बघा, जे शॉपमध्ये नसतात ना तर ते मी बनवत असते. आणि स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. वरदला फ्लावरची भाजी, चपाती दिली, तुम्ही बघितलंच. आणि इकडे मी कारलं बनवणार आहे. हे बघा इकडे मी सगळी तयारी करून घेतली. उन्हामुळं खूपच चमकते. कारलं करणार आहे. आणि मागे एकदा मी कारलं टाकलं होतं तर तेव्हा बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या. कारलं म्हणजे टिफिनच्या रेसिपी तुम्ही शेअर केल्या होत्या शॉर्टवरती, रेसिपी नव्हत्या ॲक्च्युली, फक्त टिफिन देत होते तेव्हा. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या की ताई तू कारलं दाखव. आणि माझ्या हाताने शक्यतो कारलं कडू होत नाही असं माझ्या सासूबाई पण म्हणायच्या आणि बऱ्यापैकी मलाही जाणवतं येते. त्याच्यामुळे मग मी कसं केलं हेही तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हटलं चला, तशा तर कारल्याच्या बऱ्याच रेसिपी मला येतात, पण आज मी कसं करणार आहे ते शेअर करते आणि दाखवते. चला.
कारल्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छान अशी गावठी कारली जी आहे ती घ्यायची आहेत. अशी एकदम छान होती कारली. कारली कापून मी त्याला मध्ये एक काप दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला छान पाण्यामध्ये उकडवून घेतलेलं आहे. उकडताना त्यामध्ये मीठ आणि अर्ध लिंबू पिळलं होतं. छान जवळपास आपल्याला 80-90% शिजवून घ्यायचं आहे मस्त अगदी. आणि मग पुन्हा त्यातल्या बिया वगैरे काढून आपल्याला कारली जी आहे तर ती अशी करून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, त्यानंतर थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. साधारणतः पाव किलो कारली आहेत, त्याच्यामुळं त्यासाठी एवढं मोठं घेतलेलं आहे मी, म्हणजे इतकं घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हे मी बिना पाण्याचंच वाटलेलं आहे, त्यामध्ये कुठेही पाणी टाकलं नाही. आता इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर साधारणतः 2 चमचे तेल असेल. तेल तापल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकलेत आणि जे आपण वाटण करून घेतलं आहे बिना पाण्याचं खोबरं, आलं आणि लसूण, ते छान परतवून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं जे आहे ते कच्चं होतं, कुठेही टचक टचक टच वगैरे लागायला नको, म्हणून मग छान परतवून घ्यायचं आहे. असं परतवायचं आहे की पूर्ण लाल होईपर्यंत परतवायचं आहे बघा या पद्धतीने. आणि मग यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी घेतलेला आहे थोडासा गोडा मसाला, थोडासा एव्हरेस्ट मसाला घेतलेला आहे, हळद आहे आणि घरचा थोडा मसाला आहे, मीठ आहे. तर हे सगळं यामध्ये टाकून पुन्हा एकदा 1 मिनिटभर छान परतवून घ्यायचं आहे ह्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये आणि एकदम ड्राय होऊस्तोवर परतायचं आहे. आणि बघू शकता एकदम छान असं ड्राय झालं की मग आपण जे मिक्सरच्या भांड्यात वाटलं होतं ना, तर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे, अर्धा कप, आणि ते यामध्ये ओतायचे. अगदी अर्धाच कप पाणी मी ओतलेलं आहे मिक्सरचं भांडं धुवून. आणि जर तुम्हाला यामध्ये ग्रेव्ही जर करायची असेल तर थोडं पाणी जास्त वापरू शकता. आता तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये तुम्हाला गोड गोड वगैरे आवडत असेल तर थोडीसा गूळ टाकू शकता तुम्ही शेवटी शिजत आल्याच्या नंतर, पण आम्हाला गोड नाही आवडत त्याच्यामुळे मग मी नाही टाकलं. आणि जी कारलं आपण शिजवून घेतलेलं होतं तर ते यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आणि छान जो मसाला आहे तो पूर्ण आपल्या कारल्यांना लागेपर्यंत छान हलवून घ्यायचं आहे. आणि मग यावरती झाकण ठेवून एक छान 5 मिनिटं कमी गॅसवरती शिजवू द्यायचं आहे. आता कारलं पूर्ण आपलं शिजलेलं आहे, पण जो मसाला आहे तो पूर्ण कारल्यामध्ये मुरला गेला पाहिजे, जेणेकरून पूर्ण कारल्यांना लागला पाहिजे आणि कारलं असं छान टेस्टी लागलं पाहिजे. तर या पद्धतीने मीठ टाकताना बेताना टाका, कारण आपण कारलं शिजतानाही मीठ टाकलं होतं, लिंबूही पिळलं होतं त्याच्यामुळे. आणि 1-2 वाफा देऊन छान असं बऱ्यापैकी शिजवायचे 5 मिनिटं, म्हणजे राहिलेली कसर कारल्यामध्ये तेही शिजलं जाईल. एकदम कमी गॅसवरती शिजवायचे, बघू शकता. आणि या पद्धतीने कारलंसुद्धा रेडी झालं आहे. खूप छान टेस्टी होतं. तर कडूसुद्धा होत नाही. माझ्या सासूबाई कायम म्हणायच्या. आता इथे बघा माझ्याकडनं कारलं खाली पडलं होतं. त्या कायम म्हणायच्या की तुझ्या म्हणतात म्हणजे सॉरी काय म्हणतात की तुझ्या हाताने कारलं कडू होत नाही, त्याच्यामुळे असं असतं बऱ्यापैकी. म्हणजे काय असं नाही नसेल बहुतेक, पण असतं ना एक, त्याच्यामुळे. तर ही कारल्याची रेसिपी माझ्या पद्धतीनं सांगितली आहे. मी खूप साऱ्या प्रकारे कारलं बनवते, पण आज हे शेअर केलेलं आहे. ग्रेव्हीचंसुद्धा मी बनवते, नेक्स्ट टाईम ते सुद्धा नक्की शेअर करेन. तर कारल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली तर नक्की लाईक. तर आवरलं सगळं आणि अजून जेवण करायचं आहे. पण एक केक होता जरा अर्जंटमध्ये, हे बघा पुष्कर नाव टाकलं आहे आणि त्याला बनवला एकदम घाईघाईत. आणि हा केक जवळपास 15-20 किलोमीटर जाणार आहे. माझ्या आत्याच्या मुलीचा मुलगा आहे, त्याचा बड्डे आहे त्याच्यामुळे, आणि त्याच्यासाठीच हा केक चालला आहे. तर आता जरा बनवून थोडा फ्रीजमध्ये ठेवते. क्रमकोट करून ठेवला होता मी मगाशी, पण त्यांचा अचानक फोन आला की मी येते आणि केक रेडी राहू दे. तर एक मिनिट हं. तर या पद्धतीने मी केक रेडी केलेला आहे आणि त्याचा 6 मंथ्स बड्डे होता. अन्नप्राशनचा एक शॉर्ट व्हिडिओ आहे बघा आपल्या धनश्री केक्स चॅनलवरती, तोही मी त्याच्यासाठीच दिला होता, त्याच्यावरही पुष्कर नाव होतं. तर असं चला आता केक डीप फ्रीजला ठेवते आणि बाकीचे जे आहेत ते मी क्रमकोटसुद्धा केलेत, ते दाखवते मी. हे बघा तो ठेवला मी पुष्कर नावाचा आणि हे बाकीचे 5-6 बनवलेत, तर हेही आता मी फायनल करून घेणार आहे. तर अजून जेवण करायचं आहे. केकचं जो केक आहे तो बनवला आहे आणि बाकीचे जे आहेत तर तेही मी क्रमकोट करून ठेवलेत, तर ते सेट होतील. आणि इकडे जो आत्ताचा बनवला तर त्याचा थोडासा पसाराही आहे. पसारा होतोच केक बनवायचा म्हटलं की खूप होतो, थोडा नाही तर खूप सारा होतो. तर भांडे वगैरे घासलेत मी सकाळी, तर इतका पसारा होता की बस. असो चला आता बाकीचे मी फायनल करून घेते. तर आता मी आवरलं आहे आणि मी थोडा वेळ जाणार आहे शॉपमध्ये, कारण माझं थोडं नेटवरती सुद्धा काम आहे त्याच्यामुळे. आणि तर आत्या आहेत, त्या आल्या होत्या केक घेण्यासाठी, कारण त्यांच्या नातवाचा बड्डे आहे म्हणून. आणि आत्याकडे आईने भाजीपाला पाठवून दिला आहे. हे बघा एवढी पिशवी. आईचा जीव खरंच खूप वेडा असतो. अजून मी खोलली नाही आहे, बघूयात आता काय काय दिले तिने. ती म्हटली होती तशी फोनवरती मी देईल पाठवून. तर ही बघा कांद्याची पात आहे, ही बघा कांद्याच्या पातीची भाजी. मी आता काढते एक एक करून सगळंच. हिरव्या मिरच्या आहेत, त्याच्यानंतर या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा आहेत, हे बघा ह्या उकडूनही खाल्ल्या जातात. त्यानंतर ही आहे मेथीची भाजी. खूप सारा भाजीपाला पाठवला आहे आईने. त्यानंतर कोथिंबीर आहे, हे बघा. मी काढते आणि तुम्हाला सगळ्याच भाज्या दाखवते.
आणि त्यानंतर शेपू आहे, हे बघा खूप सारी शेपू आहे. मी दाखवते आता तुम्हाला हे बॅक कॅमेराने सगळं. तर हे बघा, हा सारा एवढा भाजीपाला आईने पाठवला आहे. तर इथे आहे कांद्याची पात, त्यानंतर यामध्ये आहे मेथी, हे बघा मेथी आहे. त्यानंतर आहे शेपू, खूप छान हिरवीगार अशी गरम गरम झाली, पेपरमध्ये होती गुंडाळलेली. त्यानंतर कोथिंबीर आहे, इथे आहे हिरवी मिरची आणि इथे आहे वालाच्या शेंगा. तर एवढा सारा भाजीपाला आईने पाठवला. तर Cake जे आहेत ते सगळे झालेले आहेत आणि इकडे माझ्या मागे आहेत, हे बघा सगळे आहेत. आणि इकडे सगळा पसारा आहे भाज्यांचा ज्या आईने पाठवल्यात. त्यामध्ये कांद्याची पात आहे, शेपू आहे, कोथिंबीर आहे निवडायची आहे. आणि ही मी बाहेर बसून आता मेथी निवडून घेतली आहे, म्हणजे जरा मोठे मोठे जे दांडे होते ते बाहेर कापून आम्ही बसलो त्याच्यामुळे. आणि कोथिंबीर आता निवडेल, त्याच्या अगोदर म्हटलं Cake पॅक करून देते. मी बॅक कॅमेऱ्याने दाखव. तर हे बघा ब्लॅक फॉरेस्ट आहे छोटासा, त्यानंतर छोटा म्हणजे हा 200 रुपयात आम्ही सेल करतो. त्यानंतर आहे रसमलाई, स्ट्रॉबेरी, त्यानंतर आहे मँगो, त्यानंतर आहे पायनॅपल आणि त्यानंतर अगेन रसमलाई. तर हे 6 Cake मी आज बनवलेत आणि 1 किलोचा जो होता पुष्कर नावाचा तो मी तुम्हाला दाखवला आणि तो दिला पण दुपारीच. आता वाजतायत संध्याकाळचे 8:15 आणि म्हटलं व्हिडिओचा एंड राहिलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड करावा. कालही असंच झालं, म्हटलं स्वामींच्या आरतीला जाते, तिकडे शूट तर करणं झालंच नाही आणि आल्यावर म्हटलं व्हिडिओचा एंड करेन तर करणंसुद्धा झालं नाही. म्हटलं चला आज तरी व्हिडिओचा एंड करावा. हे बघा 8:15 झालेत आणि माझा स्वयंपाक झालेला आहे जवळपास, थोडीशी सकाळचं शिल्लक आहे, थोडंसं कारलं आहे, थोडीशी भोपळ्याची भाजी पण आहे. आत्ता मी काय बनवले दाखवते. तर इथे मी बनवलेली आहे थोडीशी कांद्याची पात, हे बघू शकता. आईने छान अशी ताजी ताजी दिली होती, तुम्हाला दाखवली होती. तर थोडीशीच बनवली आहे, मला एकटीलाच आवडती म्हणून. आणि इकडे कुकर लावलाय, भात लावलाय आणि 2 भाकरी कराव्या लागतील आणि मग होईल. भाकरी करायच्या आहेत अजून. म्हटलं चला व्हिडिओचा एंड करावा, तुमच्याशी बोलावं. 8:15 झालेत, भाकरी वगैरे करून घेते, बाकीचं आवरून घेते आणि व्हिडिओचाही एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात, तोपर्यंत.